सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर इंपीरियल प्री प्रायमरी स्कूल, जळगाव या ठिकाणी इंपीरियल बाल गणेश मंडळातर्फे श्री गणेशाची प्रतिष्ठापना आणि पूजन भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडलं. या प्रसंगी श्रीयुत अतुल पाटील आणि सौ पूजा पाटील यांनी विधिवत श्री गणेश पूजन केलं. अनेक पालकही आपल्या पाल्यांसह यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग असा नोंदवला. कार्यक्रमात संस्थेच्या संचालिका सौ शोभादेवी नरेश चौधरी यांची विशेष उपस्थिती लाभली. मॅनेजमेंट, शिक्षकवृंद आणि पालकवर्गाच्या सक्रिय सहभागानं अत्यंत यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पडला. श्री गणरायाच्या उपस्थितीने परिसरात भक्ती, आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.